सांगितले. नमस्कार.
नमस्कार.
अंजलीराजे नाशिककर या तमाशामध्ये तुम्ही कधीपासून काम करताय?
दहा वर्षापासून मी त्या पार्टीत काम करतो.
हम्म. या आधी कोणकोणत्या तमाशात तुम्ही काम केले?
बरेच अनेक तमाशात कामं केलेत, पण त्या तो बाणा वेगळा आणि सौभाग्याची सौ अंजलीताई नाशिक महाराष्ट्राची हिरकणी ही खरोखर तमाशा शास्त्रामध्ये ती नाचणारी मक्त हे झाली, खरंच नाचकारी नाही.
हम्म. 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 हम्म.
तिला लोकरंजनातून लोक जागृत करायचे आहेत, नाहीतर मग बाकीचे आहेत काही अनेक नाचणारे आहेत, त्या पुढं पुढं माझं हे घ्या माझं घ्या अशी आमच्या अंजलीताई नाशिककर कधीच म्हणली नाही.
हम्म. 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 तुमचा अ, तमाशातला अनुभव खूप जुना असेल.
हो हो होतो.
तुमचा स्वतःचा तमाशा वगैरे होता का? काय नाव होतं त्याचं?
जगतापाटी पंचाळकर लोकनाट्य तमाशा मंडळ.
हो, तो मग बंद पडला का? कशामुळे बंद पडला?
काय कारणास्तव म्हणजे भांडवलशाही, जोडीदार नाही तसे मिळते.
हम्म. हम्म.
आणि हा
मनुष्यबळ कमी. किती व्यक्तींचा संच होता आपल्या तमाशात?
एकशे तीस लोक होते माझ्या.
तमाशामध्ये आपण कोणकोणती कामं करता?
मी खलनायकाचं काम करतो,
हम्म. वाघामधलं काम.
वाघाचं काम करतो.
महाराष्ट्र सरकारकडे, शासनाकडे तुमची काय मागणी आहे कलावंत म्हणून?
आमची महाराष्ट्र सरकारमध्ये काही मागणी नाही, जे कलावंताला जे मिळत नाही ते मिळतच नाही.
हम्म. हम्म.
दुसऱ्याची लाच जे मध्ये लाच खातात ती सवय जातच नाही.
हम्म.
आता ही कष्टाची करणारी बाई, कष्ट करणारी बाई, याच्यापर्यंत काही पोहोचल्या जात नाही.
हम्म. बसा, तुमची मुलाखत घ्यायची.
त्यांच्यापर्यंत पोहोचल्या पाहिजे.
हा.
आम्हाला अनेक अडचणी येतात, कारण आमच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन हा लोकांचा वेगळा आहे आणि ते चांगल्या तऱ्हेने पाहावं.
हम्म. हम्म. बरोबर.
आमची जी मालकीण आहे ती नाचणारे म्हणून कधी कोणाला दिसणारच नाही, कारण तिचे एकच मत असतं की लोकरंजनातून लोक जागृत करावं ही तिची भावना आहे, दुसरं काय नाही.
हम्म. हम्म. बरोबर. अ, शेवटी महाराष्ट्राच्या जनतेला तुम्ही काय सांगू शकता?
मगाशीच तुम्हाला विचार सांगितलं ते का पोटासाठी नाचते मी परवा कोणाची, हे गाणं मी म्हणत नाही, मी पोटासाठी करत नाही.
हा. बरोबर. हा.
लोकरंजनातून लोक जागृत व्हावं अशी अपेक्षा आणि त्यांच्या मिस्टरची ते अपेक्षा आहे.
हम्म, हम्म, हम्म. तुम्ही वगात पण भरपूर कामं केली. कोणकोणत्या वगात कामं केली तुम्ही?
महाराष्ट्र झुकत नाही, हिरा आपला महाराष्ट्राचा, रायगडची राणी पन्हाळगडचा नजर कधी, संघर्ष संघर्ष पेटला रक्ताचा, बाई कोणाची घाई कोणाला, शंभूशाह राजकुवर, अनेक असे नाट्य परत शपथ मला कुंकवाची, कुंकू उठले माहेर असले, अशा नाट्यात कामं केलं.
हा. हम्म. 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 हा हा. हम्म.
आमच्या बरोला बरोबरीला बरेच जोडीदार होते, दगडू जाधव बुलढाण्याचे होते, असे बरेच कलावंत, चांगले चांगले कलावंत होते.
हम्म. हा हा. हम्म, हम्म.
म्हणजे तुम्ही एक जुने तमाशातले कलावंत, आज तुमचं वय काय?
त्र्याऐंशी वर्ष उमर आहे माझी.
अरे बापरे, त्र्याऐंशी वयाचा तमाशा कलावंत आजही अं, तमाशामध्ये काम करतोय.
बेचाळीसचा जन्म आहे माझा.
हो हो. अ, हे दत्ता महाडिक पुणेकर,
याच्यामध्ये मी काम केलं नाही, चंद्रकांत मध्ये काम केलं.
चंद्रकांत ढवळपुरीकर कसे होते तुम व्यक्तिमत्व?
चांग चांगलं होतं. एक तमाशा शास्त्राचा म्हणजे ज्याला आपण असं
हम्म. नाही, पण चंद्रकांत ढवळपुरीकर कसे होते?
मुराबी माणूस ना मग.
तर अशा रीतीनं खरंच खूप अनुभवी कलावंत आहेत जगताप आण्णा पाटील आणि नाशिकचे आहेत. त्यांनी त्यांचा अनुभव सांगितला, जवळपास त्र्याऐंशी वर्षाचा अनुभव आहे, त्र्याऐंशी वर्षाचा तमाशात. अ, सर एक सांगा की तुमची मुलं काय करतात सध्या, मुली काय?
मला एकच मुलगा आहे,
हा.
तो काय करीत नाही.
हम्म. शिक्षण?
शिक्षण त्याची त्या तेरावी झाली, तेरावी पूर्ण नाही झाली, बारावी पूर्ण होऊन तेरावीत गेला.
हम्म, हम्म. हा.
आज तो क्रिकेट मध्ये करतो, क्रिकेट खेळतो, कलकत्त्याला जातो, गोव्याला जातो, गोव्याला जातो, मद्रासला जातो, इकडे तिकडे तो क्रिकेट.
हम्म. हम्म. अरे वा.
तमाशा शब्दात त्याला चल नाही, अंबल पाणी त्याला काहीच नाही, त्याच्यामुळे तो काम काही करीत नाही.
हम्म, हम्म. आणि तुमची मंडळी
आमची मंडळी घरीच आहे.
घरीच का? म्हणजे तुम्ही नाशिकला राहता काय?
नाही नाही, पंचाळ्याला राहतो, सिन्नर तालुक्यामध्ये पंचाळा म्हणून गाव.
कोणत्या सिन्नरला. म्हणजे हा दोन तीन महिन्याचा सीझन झाल्यावर घरीच.
हा घरीच असतो,
घरी काय काम करता समजा आता हे दोन तीन महिने झाल्यावर काय कलेचा एक छंद असतो?
काय काहीच करत नाही, काय करायचं सामने काही नाही नाही, हेच काम करतो.
नाही ना, हेच फक्त ना.
जमलं तर एक दोन वर नाट्य लिहून ठेवतो, बाकी काय केलं.
तर स्वतः वगनाट्य तुम्ही लिहिता?
हो हो.
कोणकोणती वगनाट्य लिहिली तुम्ही?
शपथ मला कुंकवाची कुंकुभूषण माया करते, रत्ना महाराष्ट्राचा, हे बघ रत्ना महाराष्ट्राचा महा कुंकू कुठल्या माहेराचं.
हम्म. हम्म. हिरा कुंकू पुसलं, म्हणजे स्वतः तुम्ही लिहिता. तर अशा रीतीने जगताप आण्णा हे वक सम्राट आहे आणि चांगल्या रीतीने ते लेखन पण करतात. त्र्याऐंशी वर्षाचे असून त्यांना तमाशातला एक चांगला अनुभव आहे.